पुण्याच्या प्रश्नासंदर्भात एक पाच गोष्टीला आम्ही प्राधान्य दिले. पहिलं म्हणजे पुणे शहराचे पाणी पुरवठा हा सुरळीत व्हायला पाहिजे, दोन टाईम पाणी लोकांना मिळायला पाहिजे. गोष्ट रस्ते, पुणे शहरातले जे पेठेतले रस्ते आहेत ते कुठलेही पेठेतले रस्ते हे माणूस चालण्यासारखे राहिलेले नाही. विषय राहिलाय तुमच्या म्हणण्यानुसार जे पुणे शहरात घर सापडलं, एवढं घर असेचपर्यंत पोलीस खातं किंवा इतर लोक काय करत होती याची साशंकता पुणेकरांना वाटते. पालिका प्रशासन हे काम चालवत आहे आणि पालिका प्रशासनाचं काम कसं असतं हे तुम्हाला देखील माहिती आहे आणि पुणेकरांना देखील माहिती आहे. आज जी पुण्याची तळागाळाला रसातळाला जाण्याची अवस्था जी झाली ही प्रशासनामुळं झालेली आणि प्रशासन जोपर्यंत असं राहणार, जोपर्यंत निवडणुका होणार नाही, लोकप्रतिनिधी येणार नाहीत, ते कुठल्याही पक्षाचे असो, तोपर्यंत काही महानगरपालिकेची अवस्था अशीच राहणार.